नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय आज झालेला पेपरचे आपण संपूर्ण ॲनालिसिस बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सात फेब्रुवारीला झालेला पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि विद्यार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम आपण इंग्रजी हा विषय बघूया. तर इंग्रजी विषयामध्ये आज जे प्रश्न आले आहे ते आलेले आहे पॅसिव्ह व्हॉइसवर. त्यानंतर आहे फिल इन the ब्लँकमध्ये आलेलं आहे प्रिपोजिशन, फिक्स the preposition या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे, जे या अगोदरसुद्धा आलेले आहे. त्यानंतर इनडायरेक्ट डायरेक्ट स्पीचवर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा क्वेश्चन टॅगवर प्रश्न आलेला आहे आणि आज आर्टिकलवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा मराठीमध्ये प्रयोग ओळखा आणि प्रयोगमध्ये बघायला गेलो तर पुढे बघा पृथक्करण उद्देश विस्तारावर आज पण प्रश्न आलेला आहे आणि कम्प्युटरवर सोप्या पद्धतीचे आठ प्रश्न आलेले आहे. ज्यांनी M S C I T व्यवस्थितपणे केलेलं असेल किंवा त्याचे पुस्तकं जर व्यवस्थित वाचले असेल तर त्यांना आठपैकी आठ प्रश्न हे योग्यरित्या येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया, इंग्रजीमध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द नव्हते. तर त्यानंतर बघा मराठीमध्ये मराठीमध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी एक एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा नवीन कर्मणी या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे प्रयोगमध्ये. आणि जी केमध्ये जर बघायला गेलो तर सोळा प्रश्नापैकी कबड्डीवर प्रश्न आलेला आहे आणि तो दोन प्रश्न आलेले आहे. एक कबड्डीवर प्रश्न आलेला आहे आणि स्पोर्टमध्ये म्हणजे खेळामध्ये चालू घडामोडी या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. त्यामध्ये चार प्रश्न हे जवळपास आलेले आहे स्पोर्टमधून. त्यानंतर ऋग्वेदावर एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर प्राचीन इतिहासावर जवळपास चार प्रश्न आलेले आहे. टॉप टू मॉडरेट म्हणू शकतो आपण किंवा आपण मॉडरेटसुद्धा म्हणू शकतो, अशा प्रकारे प्रश्न आलेले आहे. आणि विज्ञान या विषयावर एक प्रश्न आलेला आहे असं विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर विज्ञानचा प्रश्न जो होता तो सोपा पद्धतीचा होता. तर अशा प्रकारे प्रश्न आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आज उद्या किंवा चौदा तारखेपर्यंत केव्हाही जर तुमचा पेपर असेल तर तुम्ही या नंबरवर मला व्हॉट्सअपवर प्रश्न पाठवायचे विद्यार्थी मित्रांनो, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीनशे चौतीस या नंबरवर पाठवायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे आपल्या चॅनलचा, तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या नंबरवर मला सर्व प्रश्न व्हॉट्सअप करायचे. तुम्ही लिहून पाठवू शकता, टाईप करून पाठवू शकता, कसे पण पाठवू शकता. शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीनशे चौतीस, परत सांगतोय शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस अशा प्रकारे तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.